पावसाळ्यात विशेष काळजी घेण्याचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांचे आवाहन कडेगाव नगरपंचायतीकडून मोफत मेडिक्लोर वाटप सध्या सर्वत्र पाऊस चालू झाल्याने पाणीपुरवठा करणाऱ्या तलाव विहिरीमध्ये पाणी पातळी वाढली आहे पावसाचे पाणी तलाव विहिरीमध्ये येत आहे सध्या शहरामध्ये गॅस्ट्रोची साथ चालू आहे तरी नागरिकांनी पिण्याचे पाणी उकळून गाळून थंड करून प्यावे व बाहेरील उघड्यावरील खाद्यपदार्थ खाण्याचे टाळावे घरातील पाणी झाकून ठेवावे व पावसाळ्याचे दिवस चालू असल्याने नागरिकांनी स्वत बरोबर कुटुंबियांची काळजी घेण्याचं आवाहन कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांनी नागरिकांना केलं आहे सर्वत्र दूषित पाणी असल्यामुळे पाण्यापासून होणारे साथीच्या रोगांपासून नागरिकांचे संरक्षण व्हावे याकरता नगरपंचायत प्रशासनाकडून शहरात सर्वत्र मोफत मेडिक्लोर वाटप करण्यात आले असून शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरींची स्वच्छता करण्यात आली आहे यावेळी उपनगराध्यक्ष नाजनीन पटेल सभापती विजय गायकवाड शुभदा देशमुख निलेश लंगडे मनीषा राजपूत नगरसेवक पैलवान अमोल डांगे नगरसेविका विद्या खाडे नजमाबी पठाण रंजना लोखंडे दीपा चव्हाण बबन रासकर यांच्यासह नगरपंचायत कर्मचारी ग्रामस्थ उपस्थित होते पॉवर मराठी न्यूज नेटवर्क एकच नजर चौफेर खबर पॉवर मराठी न्यूज